नमस्कार मंडळी, आज रक्षाबंधनाच्या निमित्ताने आम्ही आलो आहोत माझ्या मामांच्या घरी. आम्ही सर्व एकत्र भेटलो. आम्ही पोहोचताच मामा आणि मामींनी आमचं हसत हसत स्वागत केलं. पाट मांडलेला, त्यावर औक्षणाची ताटं सजलेली, फुलं, अक्षता, दिवा, राखी, गोड पदार्थ सगळं तयार होतं. सगळ्यात आधी आम्ही मामांचं औक्षण केलं. ताटातून अक्षता घेऊन ओवाळलं, डोक्यावर टाकलं, राखी बांधली आणि गोड दिलं. मग मामी आणि आई मिळून मामांचे, बापू, गोटू आणि बंडू यांचेही औक्षण केले. ओजसचंही औक्षण करून त्याला राखी बांधली. औक्षणाची गोड आठवण मनात ठेवून थोडं बाहेर शेतात फेरफटका मारला. मामांच्या फार्म हाऊसच्या परसात पसरलेलं हिरवंगार वातावरण अगदी डोळ्यांना आणि मनाला शांतवणारं. इथे लालसर फुलांनी बहरलेली जास्वंदाची झाडं आहेत. बाजूला उंच सखल अशोकाची रांग, जी सावली देत थोडा गारवा पसरवते. प्राजक्ताच्या झाडाखाली जमिनीवर पसरलेली पांढरी पिवळी फुलं पाहून बालपणीची सकाळ आठवली. ती फुलं गोळा करण्याची मजा अजूनही ताजी आहे. थोडं पुढे गेल्यावर पेरूच्या झाडावर टवटवीत फळं लागलेली. सगळीकडे फक्त पक्ष्यांचा आवाज, मंद वारा आणि निसर्गाची साथ. असं निसर्गरम्य वातावरण म्हणजे शहरी गोंगाटातून सुटका करून देणारं खरंच स्वर्गसुख. औक्षण आणि परसात फेरी झाल्यानंतर मामाच्या छोट्या ट्रॅक्टरवर ओजस आणि आरोहीने मामासोबत एक मजेशीर फेरी मारली. दोघांच्याही चेहऱ्यावरचा उत्साह पाहण्यासारखा होता. थोड्याच वेळात आम्ही सारे मिळून निघालो मामाच्या घराजवळ असलेल्या टोमॅटोच्या शेतात. घराच्या मागच्या साईडलाच टोमॅटोचं शेत आहे. टोमॅटोच्या शेतातून दोन रांगांच्या मधून आम्ही सगळे चाललो आहोत. दोन्ही बाजूंना हिरवीगार टोमॅटोची झाडं, टवटवीत पिकायला आलेले, गार सावलीत डुलणारे. झाडावरचं तरटं आणि टोकऱ्यांना हलकेच नांदलेले टोमॅटो, कुठे अजून फुलांच्या कळ्या तर कुठे गडद हिरव्या रंगात नटलेले. ही झाडं अगदी डोक्याच्या उंचीपर्यंत वाढलेली. जणू आपल्याला हिरव्या भिंतींनी वेढलंय असं भासतं. मातीचा गंध, पानांची सळसळ आणि दूरवरून येणाऱ्या पक्ष्यांचा आवाज, सगळं मिळून मन अगदी प्रसन्न होतं. आजूबाजूची स्वच्छता आणि हिरवाई पाहून मन भरून आलं. त्यात संध्याकाळचा लालबुंद सूर्य हळूहळू मावळत आकाशाला सोनसळी रंग चढवत होता. त्या क्षणी वाटलं, दिवसाचा शेवट अशा सुंदर दृश्यानेच व्हावा.
टोमॅटोच्या शेतातून चालत चालत आम्ही शेताच्या बांधावर आलो. गार वाऱ्यात डोळ्यांसमोर पसरलेली हिरवळ अगदी मनात साठवून ठेवावी अशी. मामांनी आम्हाला टोमॅटोच्या झाडांबद्दल माहिती सांगितली. कसं लावतात, किती दिवसात फळ येतं आणि झाडं निरोगी ठेवण्यासाठी काय काळजी घेतली जाते. शेताच्या दुसऱ्या बाजूला मात्र कांद्याची रोपं लावलेली होती. रांगेनं उभी, ताजी, हिरवीगार दिसत होती. असं निसर्गरम्य वातावरण बघून आमचे फोटो काढायचा मोह आवरला नाही. टोमॅटोच्या झाडांच्या रांगांमध्ये लाल हिरव्या फळांच्या पार्श्वभूमीवर आम्ही खूप फोटो काढले. प्रत्येक फोटो आठवण बनून राहणार आहे. असं करत करत आम्ही संपूर्ण शेताला फेरफटका मारून आलो. मनात एकच विचार आला, हिरवाई, मातीचा गंध आणि साधेपणातला आनंद ह्याला पर्याय नाही. या हिरव्यागार शेतातून चालताना मनात एक विचार आला, ह्या सौंदर्यामागे किती मेहनत दडलेली आहे. आपला शेतकरी तो फक्त पिकं लावत नाही, तर निसर्गाचं संगोपन करतो. पहाटेचा पहिला किरण फुटण्याआधीच तो शेतात असतो आणि मावळता सूर्य पाहूनच घरी परततो. टोमॅटोच्या या हिरव्या माळांमध्ये प्रत्येक झाडाच्या फांदीवर त्याचं घामाचं पाणी मिसळलेलं असतं. कधी पिकांचा भाव चांगला मिळतो, तर कधी मेहनतीपेक्षा कमी भाव मिळूनही तो हार मानत नाही. कारण त्याला माहीत असतं, हंगाम जातो पण मेहनत नेहमी परत येते. पिकं पिकली, शेतात फळं लागली, हिरवंगार शेते वाऱ्यावर डोलली, हीच त्याची दिवाळी. आणि जेव्हा आपण हे अन्न आपल्या ताटात पाहतो, तेव्हा लक्षात ठेवा, यामागे कोणीतरी पावसात भिजून, उन्हात भाजून शांतपणे काम केलं आहे. शेतकरी म्हणजे फक्त कष्टकरी नाही, तो निसर्गाचा रखवालदार आहे. आणि या हिरव्या पिकांच्या रूपात त्याचं स्वप्न, त्याचं समाधान आणि त्याचं आयुष्य फुललेलं आहे. घरी परतताना मामांनी आम्हाला एक खास लोखंडाचं यंत्र दाखवलं. हे यंत्र दिसायला लहानसं पण खूप उपयोगी आहे. कांद्याची बियाणं पेरताना हाताने खूप वेळ आणि मेहनत लागते, पण या यंत्रामुळे ते काम झटपट होतं. मामा सांगत होते की हे यंत्र वापरल्याने मजूर खर्च कमी होतो, वेळ वाचतो आणि उत्पादनही चांगलं मिळतं. आजकाल शेतकरी अशा साधनांचा वापर करून शेतीतली कामं सोपी आणि जलद करत आहेत. साधन लहान असलं तरी त्याचा फायदा मात्र फार मोठा आहे आणि शेतीचं भविष्यही अशाच प्रगत पद्धतींवर अवलंबून आहे. संपूर्ण शेतफेरी आटपून आम्ही सगळे ओट्यावर बसलो. थोडा थंडगार वारा वाहत होता आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य होतं.
मामीने गरमागरम चहा आणून दिला आणि सोबत लासलगावचा प्रसिद्ध भत्ता आणि ओट्यावर सगळ्यांनी गप्पा, हशा आणि साध्या पण अप्रतिम जेवणाचा आनंद घेतला. खरं तर हा क्षण म्हणजे शेती, निसर्ग आणि नात्यांचा संगम होता, जिथे चव, प्रेम आणि आठवणी एकत्र येतात.